नमस्कार तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आपल्या S K news Sangamner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. अर्थातच महाराष्ट्रामध्ये विविध प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्यामध्येच शेतकऱ्यांचा प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. लवकरच विधानसभेच्या निवडणुका देखील सुरू होणार असून आपण गेली <clears throat> बरेच दिवस झाले असताना आपण आपल्या S K news Sangamner या यूट्यूब चॅनलवरती सक्रिय व्हिडिओ असे आपण अपलोड करू शकलो नाही. काही कारणं टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही. पण आपण निश्चितच आपण त्यावरती वर्कआउट करणार आहोत आणि तुम्हाला नवीन नवीन अपडेट या ठिकाणी मिळणार आहेत. तर या गोष्टींचा तुम्ही विचार करा. किंवा महाराष्ट्रामध्ये आता गेली चार पाच दिवसापासून सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो आहे. शेतकऱ्यांच्या पेरण्या वगैरे किंवा चारा सगळे पिके व्यवस्थित होतील आणि शेतकऱ्याला पण त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतकऱ्याचे दिवस बदलले पाहिजे. यासाठी आपणही पण गेली दोन तीन महिन्यापासून तुम्हाला दाखवतो, कृषीपुत्र या ब्रँडने आपण वूड प्रेस ऑइल म्हणजे लाकडी तेल घाण्याचे शुद्ध तेल हा इंडस्ट्री आपण सुरू केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. असेच आपले प्रोडक्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला हे देण्याचा नक्की होम डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही पाहू शकता कोकोनट ऑइल एकदम शुद्ध ऑइल आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि यामध्ये कुठल्या प्रकारची भेसळ आपण करत नाही. आणि तुम्हाला एक सांगणं आहे आपल्या प्रेक्षक वर्गांना की तुम्ही आहारामध्ये नक्कीच लाकडी घाण्याचे शुद्ध तेल हे ऑइल वापरा. थोडी कॉस्टली असतं सगळं आपल्याला मान्य आहे, पण आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. आपण भेसळयुक्त तेल खाणे हे टाळलं पाहिजे आणि आपल्या जे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असं ऑइल आपल्याला लाकडी तेल घाण्यापासून बनवलेले हे कोल्ड प्रेस ऑइल आपण तुमच्या स्वयंपाकामध्ये त्याचा नक्की वापर करा. आणि तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये ज्या माता बहिणी गृहिणी ज्या उपवास धरतात त्यांनी शुद्ध शेंगदाणा तेल याचा वापर करावा. आपण भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या S K news Sangamner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.